विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटले आहे की सरकार शासन आपल्या दारी हा बोगस कार्यक्रम करत आहेत. हा कार्यक्रम फक्त शो, इव्हेंट मॅनेजमेंट व जनतेच्या पैशाची नुसती फक्त उधळपट्टी आहे. तर ज्या योजना जनतेपर्यंत पोहोचू शकत नाही त्या पोहोचवणे आवश्यक आहे. मात्र संजय गांधी निराधार योजनेचे प्रमाणपत्र वाटले जात आहे. म्हणून खऱ्या अर्थाने जनतेचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी मी जनता दरबार हा बुलढाण्यामध्ये घेत आहे, असं देखील अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे.
भाऊ, आजचा आता जनता दरबार कशा संदर्भात घेऊन आली, काय विषय?
महाराष्ट्राचं सरकार जे आहे, शासन आपल्या दारी नावाचा एक बोगस कार्यक्रम करत आहे. याच्यात एक जाहिरातबाजी, इव्हेंट मॅनेजमेंट आणि मुख्यमंत्री येऊन उपमुख्यमंत्री येऊन काय करतात तर म्हणे आम्ही संजय गांधी योजनेचं प्रमाणपत्र दिलं. संजय गांधी योजना निश्चित महत्त्वाची आहे, परंतु त्याच्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन ते सांगतात. खरं ते रुटीन काम आहे. सरकार आपल्या दारात येत असताना एक न होणारे काम इथं झाले पाहिजे. जे लोक सरकारच्या दरबारी पोहोचू शकत नाही ते पोहोचले पाहिजे. परंतु आत्ताच्या वेळेला राज्यामध्ये चालू असलेला हा कार्यक्रम, हा उपक्रम तर जाहिरातबाजी, स्वतःची दुकान, स्वतःचं शो मीडियाच्या माध्यमातून समोर आणणं, जनतेच्या पैशाची उधळपट्टी आहे. कित्येक ठिकाणी तर तहसीलदार बी डी ओंना कॉन्ट्रीब्युशन करून कार्यक्रम करायला सांगितलेले आहेत, लोक आणायला सांगितलेले आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जनतेचे प्रश्न, जनतेच्या अडीअडचणी एक विरोधी पक्ष म्हणून आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून ह्या जाणून घेऊन ते सोडवण्यासाठी निश्चित या उपक्रमाला आम्ही सुरुवात केलेली आहे. सुरुवात आम्ही शिवालयातून, मुंबईतून केली. आता बुलढाण्याला, संभाजीनगरला येणार काळात मग धुळ्याला आहे, पिंपरी चिंचवडला आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे. या सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी या महाराष्ट्रात या महिनाभरात अशा पद्धतीनं जनाधिकार जो जनतेचा एक हक्काचं ठिकाण आहे ते आम्ही देतो. आणि याला म्हणलं आम्ही शासन आपल्या दारी या नुसत्याच बात नुसतीच बात करतात हे, परंतु खऱ्या अर्थानं शिवसेना जनतेला साथ देते. त्या हेतून आज बुलढाण्यामध्ये अशा पद्धतीनं जनाधिकार या जनता दरबारचं आयोजन आम्ही केलेलं आहे.